आपण पुणे जिल्ह्यातील manchar nagarapanchayat हद्दीमध्ये आहोत. manchar नगरपंचायतची निवडणूक लागलेली आहे. shivsena, महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांची युती आणि अपक्ष अशी चार नावे नगराध्यक्षपदाच्या शर्यतीत आहेत आणि या चौघांमध्येच ही निवडणूक होईल. शिवसेनेकडून माजी सरपंच दत्ता गांजाळे यांच्या पत्नी राजश्री गांजाळे, राष्ट्रवादी भाजपकडून घड्याळाच्या चिन्हावर मोनिका सुनील बानखिले, मशाल चिन्हावर रजनीगंधा राजाराम बानखिले, तर अपक्ष प्राची थोरात या उमेदवार असणार आहेत. नक्की मंचरकर या चार उमेदवारांपैकी कोणाला निवडून देणार याचा आपण मागोवा घेणार आहोत. मंचरच्या नगरपंचायतचा भ्रष्टाचार हा सोशल मीडियामध्ये खूप गाजला होता आणि आपण आपण अशा ठिकाणी आहोत की ही जी समोर स्क्रीन दिसते या स्क्रीनमध्ये भ्रष्टाचार झाला असा माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी आरोप केला आणि त्याच्यावर सी ओ जाधव यांनी स्पष्टीकरण दिलं आणि सी ओ जाधव यांनी दिलेलं स्पष्टीकरण आणि दत्ता गांजाळे यांनी केलेले आरोप, उभं राहिलेले स्ट्रक्चर याच्यावर मंचरमध्ये जोरदार चर्चा झाली आणि manchar नगरपंचायतीने खरंच भ्रष्टाचार केला आहे अशी चर्चा त्या दिवसापासून सुरू झाली आणि भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरच manchar नगरपंचायतची निवडणूक होते. शिवसेनेकडून माजी सरपंच दत्ता गांजाळे हे नेतृत्व करतायत. धनु माजी मंत्री आमदार दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचं पॅनल विकासाच्या मुद्द्यावर मते मागताय. मोनिका सुनील बानखिले या विकासाच्या मुद्द्यावर मते मागतायत. तर नक्की मंचरकर विकासाच्या मुद्द्यासोबत जाणार आहे की मंचरच्या विकासामध्ये भ्रष्टाचार झाला आणि कारभार करणाऱ्या व्यक्तीला निवडून द्या या मुद्द्यासोबत जाणार, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. मंचरमध्ये आहोत आपण, काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुम्ही कुठले?
आम्ही इथे बेल्ल्याचे.
बेल्ल्याचे. मंचरमध्ये येता तुम्ही, काय सोयी सुविधा व्हायला पाहिजे इथं?
इथं काय आता एवढं नाही सांगता येत.
बोलायचं काय घाबरायचं?
पार्किंगची पार्किंग भेटतं का इथं आल्यावर?
इथं पार्किंग भेटत नाही, बाकी काय असं पार्किंग भेटले चांगलं आहे ना.
विकास झाला असं वाटतोय का मंचरचा?
काय सांगता नाही येत.
सांगता नाही. तुम्ही कुठले?
आम्ही अवसरीची, आम्हाला सांगता येत.
अवसरीचे. मंचरमध्ये येता तुम्ही, काय सुधारणा व्हायला पाहिजे मंचरला?
सुधारणा काय व्हायला पाहिजे? हे बुवा चांगलं जरा म्हणजे लोकांना गाड्या घोड्या लावायला व्यवस्थित चांगलं व्यवस्थित व्हायला पाहिजे.
हम्म.
आणि दत्ता गांजाळे माणूस चांगला आहे, त्यांनी म्हणजे सच म्हणजे सच चांगलं कामं केली.
हम्म.
आता आम्ही अवसरीचे पण आम्हाला अनुभव आहे, माणूस चांगला आहे तो.
हम्म. दत्ता गांजाळेचं कोण उमेदवार आहे?
अं, त्याची, त्याची मंडळी आहे ना गांजाळे, हां आहे ना, हां चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
त्यांची मंडळी राजेश गांजाळे, त्यांची चर्चा आहे का इकडं? तुम्ही कामाला येता, इथं चर्चा होती?
तीच येणार, तीच येणार आहे शंभर टक्के.
अजून काय? हा,
म्हणजे सगळे लोकं म्हणतात बाई चांग म्हणजे बाई हे जाऊ नाही, पण सरपंचाचा स्वभाव चांगला आहे आणि माणूस आहे त्याला माणसाची, म्हणून त्यामुळे येणार निवडून शंभर टक्के येणार.
निवडून येणार.
बघा आपला तुम्हाला शब्द आहे, <laughs> शब्द आहे तुम्हाला.
तुम्ही कुठले?
मी जुन्नरचा आहे.
जुन्नरचा आहे. मंचरमध्ये येता, काय सोयी व्हायला पाहिजेत मंचरमध्ये असं वाटतं तुम्हाला?
मंचरमध्ये ना हे आतलं ट्रॅफिक जरा कमी झालं पाहिजे.
आतलं ट्रॅफिक कमी व्हायला.
हां, आतलं ट्रॅफिकमुळे आहे ना भरपूर प्रॉब्लेम होत आहेत. बाकी दुसरं तर काय व्यवस्थित सगळी म्हणजे सुधारणा दवाखाने वगैरे आहेत चांगले तिथं.
पार्किंगची सोय आहे का?
पार्किंगची सोय नाही आहे, म्हणजे म्हणावं तशी नाही आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्या गाड्या बी वाढल्यात, त्यामुळे पार्किंगची सोय तर करावंच लागेल.
पार्किंगची सोय करावं लागेल.
हम्म.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. दादा कुठला आहे तू? राजगुरुनगर. मंचरमध्ये येतो तू, काय सोय सोय व्हायला पाहिजे मंचरमध्ये असं वाटतं तुला?
रस्ता बिस्त्याची सोय झाली पाहिजे. रस्त्यात ट्रॉफिक आहे, खड्डे वगैरे आहेत.
आणि इथं या nagarapanchayat हद्दीत काय वाटतं व्हायला पाहिजे?
नाही, ट्रॉफिकचे प्रश्न वगैरे सुटले पाहिजे, दुसरं काय नाही.
ट्रॅफिकचे प्रश्न सुटले पाहिजे.
हां, गाडी लावायला वगैरे जागा नाही, तेवढेच प्रश्न सुटले पाहिजेत.
तुम्ही कुठले? कुठले पण तुम्ही?
मोरडेवाडी.
मोरडेवाडी. निवडणूक लागली माहिती आहे का?
आहे ना माहिती.
कोणत्या मुद्द्यावर होती निवडणूक?
निवडणूक काय आता हे जे काही काम करतात त्यांच्या याच्यावर होईल ना.
सव्वाशे कोटीची कामं झाली म्हणतायत मंचरमध्ये, झालीत का कामं?
झाली असणार ना.
दत्ता गांजाळेंनी त्या कामामध्ये भ्रष्टाचार झाला असा आरोप केलाय,
आता भ्रष्टाचाराचा आरोप कोण कोणावर करत नाही, सगळेच करतात ना.
पण निवडणुकीत याचा काही परिणाम होईल का?
थोडा बहुत होऊ शकतो,
दत्ता गांजाळेंनी कोरोनामध्ये काम चांगलं केलंय, त्यांना निवडून द्या असा एक प्रचार होतोय, तर त्याचा काही फायदा होईल का दत्ता गांजाळेंना?
होऊ शकतो
कोरोना त्यांनी केलंय का काम पण?
ना. केले ना, चांगलं काम केलं.
आणि विरोधी उमेदवार जे आहेत घड्याळाच्या चिन्हावर आहेत, ते म्हणतात विकास झालाय, तर त्या विकासाचा काय परिणाम होईल का?
परिणाम सगळीकडूनच होणार ना हो.
मग व्यक्ती म्हणून लोक कोणासोबत जातील?
तसं काय सांगता येते?
चर्चा कुणाची? तुमचं मत नाही विचारत.
हां, तसं काही सांगता येत नाही.
चर्चा कुणाची? चर्चा काही सांगतायत.
हां.
तुम्ही मंचरचे आहेत का?
हा, मंचरचं.
मंचरची निवडणूक लागली, कोणत्या मुद्द्यावर होती मंचरची निवडणूक?
मंचरची निवडणूक काय हे काय म्हणजे नेते मंडळी तिकडे यांच्याच घरात पाहिजे, यांनाच मोठं व्हायचंय. कोणा व्हिजन कोणा म्हणजे आम जनतेतल्या लोकांनी हा विचार केला पाहिजे, व्हिजन कोणत्या उमेदवाराकडे, ज्याच्याकडे व्हिजन असेल त्याच्या मागं ठामपणे उभं राहिलं पाहिजे.
घराणेशाहीच आहे का?
हो, ही घराणेशाहीच आहे आजपर्यंत.
मंचर नगरपंचायतची निवडणूक लागली, परंतु ग्रामपंचायतला जे चेहरे होते ते चेहरे नगरपंचायतला पण दिसत आहेत का?
हो, तेच दिसत आहेत. लोकांना बदल, लोकांना म्हणजे ह्यावेळेस सगळ्या लोकांनी असं ठरवलंय की आता बदल घडवला पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये nagarapanchayat असल्यामुळं वरून फंड येतो, तो विकासाच्या मार्फत मार्गी लावला पाहिजे.
दीडशे कोटीचा निधी आणला वळसे पाटलांनी आणि आढळराव पाटलांनी असा प्रचार केला जातोय, त्याची भूमिपूजनही झाली, त्याची उद्घाटनही झाली आणि कामं पण सुरू आहेत. तर दुसऱ्या बाजूला दत्ता गांजाळे म्हणतायत या कामामध्ये भ्रष्टाचार झालाय, अनियमितता या कामामध्ये.
शंभर टक्के भ्रष्टाचार झालेला दिसतोय, कारण दीडशे कोटीची जर कामं दिसली असती तर हे बारामतीसारखं शहर दिसलं असतं. दीडशे कोटी आहेत कुठे हेच दिसत नाही.
तुम्ही सर्वसामान्य पब्लिकला विचारा, दीडशे कोटी कुठे आहेत, कुठं दिसतंय? दीडशे कोटी यांच्याच गाड्या, यांच्याच फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये पार्ट्या, यांच्याच ब- आलिशान गाड्या दिसत आहेत. पैसे कुठे गेलेत हे सर्वसामान्यांनी विचार करून निर्णय घ्यायला पाहिजे.
अजितदादा म्हटले होते मध्ये की ठेकेदारांनी राजकारणात पडू नये, तर आता मंचरच्या उमेदवारांमध्ये असे ठेकेदार दिसत आहेत का तुम्हाला?
ते व्हाईट कॉलर ठेकेदार आहेत, ते समोर नाही येत, पण ठेकेदारच आहेत, समोर तुम्हाला कधीच दिसणार नाही.
राजश्री गांजाळे, मोनिका बानखेले, रजनीगंधा बानखेले आणि प्राची थोरात ही चार नावं तरी आता चर्चेत दिसत आहेत. तर लोकांमध्ये चर्चा कोणाची आहे, कोणत्या उमेदवाराची आणि क- काय?
लोकांनी लोकांनी विचार केला पाहिजे, आपलं कोणी सुशिक्षित उमेदवार कोणी, मंचरला काय का कशा पद्धतीने डेव्हलपमेंट केली पाहिजे. आता तुम्ही म्हणताय दीडशे कोटीचा निधी आला, हे आलं, उद्या तीनशे कोटीचा वि- निधी येईल, पण तो कुठं कुठं कामाला लावला पाहिजे, कोणता ठेकेदार निवडला पाहिजे किंवा कोणाला दिलं पाहिजे किंवा काम कसं पद्धतीत केलं पाहिजे, त्या उमेदवाराच्या मागे लोकांनी उभं राहिलं पाहिजे.
हम्म. म्हणजे अनुभवी आणि सुशिक्षित
सुशिक्षित पाहिजेच.
मंचरमध्ये आहोत आपण, सुशिक्षित आणि अनुभवी माणसांना निवडून दिलं पाहिजे, विजन असणाऱ्या उमेदवारांकडे पाहून लोकांनी मतदान केलं पाहिजे अशी चर्चा दिसते. अजून काही लोकांशी बोलू आणि चर्चेचा प्रयत्न करू. मंचरचे का तुम्ही? मंचरचे का?
हा, इथलाच आहे मी, डोबीमाळ्यामध्ये.
इकडे इकडे डोबीमाळ्यामध्ये राहता ना?
हो हो.
निवडणूक लागली आता, प्रचार सुरू झालाय का?
प्रचाराला सकाळी दोन तीन माणसं आली होती, पण त्यांनी कुठलं काय सांगितलं नाही त्यांनी.
हां हां हां
त्यांनी फक्त विचारलं, तुम्ही किती माणसं आहेत फक्त, एवढंच विचार.
आता हां एवढं सांगितलं. निवडून कोणी येईन अशी कोणाची चर्चा आहे?
तशी भाजपची चर्चा आहे बाबा.
भाजपची. भाजपचा उमेदवार नाही ना आता?
भाजप
थोरा संजय थोरातांच्या सुनबाईला तिकीट नाही दिलं भाजपनी,
का बरं?
ते घड्याळाबरोबर गेलेत भाजप, ते अपक्ष उभे राहणार आहेत.
भाजप म्हणूनच ना, अपक्ष म्हणून उभं राहणार का?
नाही, अपक्ष उभे राहणार आहेत. हम्म.
मग आपले काय तीव्रता आहे? आपलं काय म्हणणं आहे?
नाही नाही मग लोक देतील का त्यांना निवडून? का दत्ता गांजाळ्यांच्या पत्नीला देतील, सुनील बानखेले यांच्या पत्नीला दे?
नाही नाही, दत्ता गांजाळ्याच्या पत्नीला गांजाळ्याला
नाही द्यायचं. सुनील बानखेले यांच्या पत्नीला त्यांना देतील.
हा, त्याला द्यायचं, चांगलं द्यायचं.
राजाराम बानखेलेची मुल मुलगी पण आहे
हां, रा ते
रजनीगंधा, तिला देतील का?
कुठल्या पक्षाची ती?
ती मशाले उद्धव ठाकरे shivsena,
उद्धव ठाकरे. उद त्याला पण मिळू शकतो.
त्याला पण मिळू शकते. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू, सर्वसामान्यांची आपण प्रतिक्रिया घेतोय. मंचरचा आहे का तू?
हो.
कुठे राहतो?
मी मंचरला मोरडेवाडीत.
मोरडेवाडीत. निवडणूक लागली माहिती आहे का?
हो.
कोण उमेदवार आहेत?
उमेदवार तसं आमच्या इकडं आहे गणेश मोरडे, बाजीराव मोरडे, संतोष बेके आणि अजून काहीतरी रंगनाथ बेके म्हणून.
हम्म. हम्म. नगराध्यक्षपदाला कोण आहे?
नगराध्यक्ष पदाला तसं जर आपले दत्ता गांजाळे यांची बायको राजश्री गांजाळे, परत आपलं सुनील बाणखेले यांची बायको मोनिका बाणखेले.
राजश्री गांजाळे, मोनिका बानखिले, रजनीगंधा बानखिले, प्राची थोरात.
हो हो.
कोणाची चर्चा दिसते मंचरमध्ये?
तसं तर अजून आम्हाला म्हणजे माहीत नाही नक्की चर्चा कोणाची.
तो तुझं मत नाही विचारत, लोक कोणाची चर्चा करताय?
लोक तशी चर्चा तर चालू आहे, म्हणजे राजश्री गांजाळे आणि आपले त्यांचे बाणखेले, सुनील बाणखेले यांच्या बायको.
मोनिका बानखिले, दोघांमध्ये चांगली लढत होईल म्हणतात.
हो.
तुम्ही कुठले आहेत?
मी बाहेरगावचा आहे.
मंचरमध्ये तुम्ही येता, काय सोयी व्हायला पाहिजेत मंचरमध्ये?
मंचरचं ॲक्च्युली स्मार्ट सिटी बनली पाहिजे ॲक्च्युली आणि खूप रस्त्यांचा विषय आहे. अजून बाकी स्मार्ट सिटीच महत्त्वाचं आहे.
पार्किंग आहे का? पार्किंग
नाही आहे, स्टँडवर थोडे प्रॉब्लेम होत आहेत. तर मंचरने चांगला उमेदवार द्यावा हीच इच्छा आहे.
चांगला उमेदवार दिला पाहिजे.
हां, येस.
नवीन पिढीला आढावा दिला पाहिजे मंच.
दत्ता गांजाळेंनी कोरोनात काम केलंय, त्याचा काही परिणाम होईल का?
हो, त्याचा परिणाम होऊ शकतो.
म्हणजे त्यांनी ज्या लोकांना मदत केली ते लोक आता निवडणुकीत त्यांच्यासोबत उभे राहतील का?
राहणार ना.
मंचरचे आहे तुम्ही?
हो
निवडणूक लागली मंचरची, माहिती आहे का तुम्हाला कोण उमेदवार आहेत?
हो बोला.
माहिती आहे?
नाही,
म्हणजे उमेदवारामध्ये कोणते गुण पाहिजेत की त्याला निवडून दिलं पाहिजे?
उमेदवारामध्ये असे गुण पाहिजे का त्यांनी ढाब्यावर चरलं पाहिजे बरं का, आणि गरिबांचा जीव घेतला पाहिजे.
<laughs> असे कोण आहेत?
असे बरेच भ्रष्टाचारी आहेत
मंचरमध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजे अजून?
मंचरमध्ये. नाही, मी एक्स वाय झेड बाकीच्या ठिकाणचं आहे, त्याच्यामुळे मंचरमध्ये सुधारणा भरपूर आहेत, म्हणजे त्यांनी भरपूर केलेलं आहे, त्याच्यामुळे मंचर एक नंबर बनव झालेलं आहे.
निवडणूक लागली, कसा उमेदवार निवडून दिला पाहिजे?
हुशार माणसं निवडून दिले पाहिजे सगळ्या प्रभागमध्ये.
म्हणजे काम करणारा पाहिजे.
काम करणारं तर पाहिजे नाहीच, पण हुशार पण पाहिजे तेवढाच.
तर बरेच उमेदवार प्रचार करतायत, प्रचारातले मुद्दे काय?
हां, प्रचारातले मुद्दे, विकासाचे मुद्दे, ड्रेनेज आहे, रस्ते.
भ्रष्टाचाराचा पण मुद्दा आहे.
भ्रष्टाचाराचा आता आ- स्थानिक लेवलला तर काय तसं दिसत नाही.
निवडणूक कशी होईल nagarapanchayat?
निवडणूक सगळी अतितटीची होणार आहे. जो जास्त समाजकार्य केले तोच विन होणार आहे.
म्हणजे दबाव आहे का मतदारांमध्ये?
मतदार नाही, मतदार सगळे फ्री माइंडचे आता सगळे.
फ्री माइंड आहे, म्हणजे
हां, गुप्त गुप्त मतदान असल्यामुळं सगळे फ्री माइंड आहे.
दडपशाहीचं वातावरण नाही.
नाही नाही, तसं काहीच नाही दिसत.
तुम तुम्ही कुठले कुठले तुम्ही?
मी मंचरमध्ये.
कु- कुठे राहता?
मंचर पिंपळगाव रोडला.
निवडणूक लागली आता, प्रचाराला लोक येतात, अं, मतदान करा म्हणून सांगतात, मग त्याच्यात प्रचारातले मुद्दे कोणते आहेत त्यांचे?
प्रचारात सध्या तर स्ट्रीट लाईट, ड्रेनेज याच्यावरतीच अ, जास्त भर आहे.
विकास कामं केलेत आम्हाला निवडून द्या.
अ, विकास कामं केलेत पण म्हणावे अशी नाही आहेत.
विकास कामांचा दर्जा नाही चांगला.
अ, दर्जा चांगला नाही आहे. जी कामं झालेली आहेत ती निकृ निकृष्ट दर्जाची आहेत माझ्याशी.
हम्म.
आणि इथून पुढं तरी चांगली कामं व्हावीत. चांग.
आपण मंचरमध्ये होतो आणि nagarapanchayat निवडणुकीच्या दृष्टीनं लोकांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडे सह संदीप खळे, मंचर.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.